होती ती होती जनरल नॉलेज, म्हणजे ज्याच्यामध्ये की आपण पाहतो मोठ्या मोठ्या मुलांना सुद्धा जर आपण राष्ट्राविषयी काही माहिती विचारली तर ती पटकन सांगता येत नाही. तर त्यांची फक्त एक दिवस सुरुवातीला मी त्यांना सांगितलं होतं की आपण कुठल्या खंडात राहतो, आपला देश कुठला, त्याच्यानंतर आपलं राज्य, जिल्हा, गाव, त्याच्यानंतर राष्ट्रीय प्राणी कोणते, असे वेगवेगळे त्यांना 10 प्रश्न विचारले होते. आणि ह्याच्यामधून 3 मुलांनी नंबर मिळवलेले आहेत. त्यांना आज आपण काय करणार आहे, तिथं बक्षीस देणार आहे. तर तिसरा क्रमांक आलेला आहे योगिता सोमनाथ गुट्टे. विठ्ठल नामदेव गुट्टे, टाळ्या वाजवा. आणि ह्याच्यानंतर 1 नंबर आहे सोहम धनराज दहीफळे. ह्याच्यासाठी आपण स्पेशल बक्षीस आणलेलं आहे.